नमस्कार, TV9 मराठीमध्ये आपलं स्वागत. मी निखिला. पाहूयात देश महाराष्ट्र. पुलवामामधील भ्याड दहशतवादी हल्ल्यामध्ये शहीद झालेले महाराष्ट्राचे थोर सुपुत्र शूरवीर नितीन राठोड आणि संजय राजपुत यांच्यावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत. अत्यंत शोकाकुल वातावरणात हे अंत्यसंस्कार पार पडलेत. डोळ्यामध्ये अश्रू आणि डोक्यात संताप घेऊनच लाखोंचा जनसागर शहीदांना अखेरचा निरोप देण्यासाठी लोणार आणि मलकापूरमध्ये लोटला होता. लष्कर आणि CRPFच्या जवानांनी अखेरची मानवंदना दिल्यानंतर लाखो लोकांच्या मुखातून एकच जयघोष निनादला आणि तो म्हणजे भारत माता की जय. तिरंगा फडकावत आणि भारत माता की जय अशा घोषणा देत जनसमुदाय देशासाठी शहीद झालेल्या जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत होता. शहीदांचं बलिदान वाया जाऊ देऊ नका, त्यांनी सांडलेल्या रक्ताच्या प्रत्येक थेंबाचा बदला घ्या असा आक्रोश यावेळी जनसागरामधून उमटत होता. लोकांना आपल्या भावना अनावर झाल्या होत्या. केंद्रीय राज्यमंत्री हंसराज अहिर तसंच जिल्हाधिकारी यावेळी शहीदांना त्यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. गृहराज्यमंत्री रणजित पाटील यांनी देखील संजय राजपुत यांना श्रद्धांजली वाहिली आहे. अंत्ययात्रेमध्ये लाखोंचा जनसमुदाय सहभागी झाला होता. यावेळी हजारो लोकांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. शहीदांचा अनंताकडचा प्रवास देशाला, महाराष्ट्राला रडवून गेला. शहीदांच्या चितेची आग प्रत्येक भारतीयांच्या मनात अशीच धगधगत राहू दे. Pakistan चा बदला घेतल्याशिवाय हा अंगार विझता कामा नये अशी भावना प्रत्येकाच्या मनात दाटून येते.